नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेख. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची दहावी कविता आहे इस्लामपूर येथील कवी रवी बावडेकर यांची. घनघोर काळीजभर हा त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. आज पाहूया त्यांची कविता निशा एक टीकाकार. निशा एक टीकाकार. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. साखर पेरणी करत एखादा कडू डोस अलगद आत सोडायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. साखर पेरणी करत एखादा कडू डोस अलगद आत सोडायची आणि ती बोलायची. कवी सगळे किर्यानिस्ट, आपल्याच नादात आपल्याच तालात, जरा दखलही घ्यावी भोवतालात. सभोवती वावरत दोन घास खाऊ घालायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. स्वतःला फार शहाणं समजू नये, जगात इतरही वेडी असतात. कुणी हसतात तर कुणी आकाशापर्यंत पोचतात. डोळे मिचकावत मलाच वेड्यांच्या पंक्तीत बसवायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. दोन पैसे गाठीला असू द्यावेत. जग उधार देतं पण उदार कोणी होत नाही. समोरचं ताट देतं पण बसायचा पाट कुणीही देत नाही. म्हणत एखादी नोट हळूच माझ्या खिशात सरकवायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. कवी महाशय, तुम्ही शब्दांचे प्रभू, पण तुम्हाला कुणी पूजत नाही. तुम्ही शब्दांचे प्रभू, पण तुम्हाला कोणी पूजत नाही. महाराज, फक्त शब्दानं बी कधी रुजत नाही. कल्पनेला माझ्या ती अशी उभी आडवी सोलायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. आपल्या जीवाची जरा काळजी घ्यावी. कवितेतल्या जीवाला स्पंदन नसतं, म्हणून शब्दांसाठी थोडं थोडं माणसांसाठीही जगायचं असतं. आपल्या जीवाची जरा काळजी घ्यावी. कवितेतल्या जीवाला स्पंदन नसतं, म्हणून शब्दांसाठी थोडं थोडं माणसांसाठीही जगायचं असतं.
वास्तव आणि कल्पनेतला असा अलगद गुंता खोलायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. दोन ओळी माझ्यासाठी लिहिल्या नाहीस तरी चालेल. दोन ओळी माझ्यासाठी लिहिल्या नाहीस तरी चालेल. तुझ्यासाठी झुरणाऱ्याला काळजात जरा जागा दे. मुक्त मोकळा पतंग माझा, त्यास लावण्या तुझ्या हातचा एक रेशीम धागा दे. दोन ओळी माझ्यासाठी लिहिल्या नाहीस तरी चालेल. तुझ्यासाठी झुरणाऱ्याला काळजात जरा जागा दे. मुक्त मोकळा पतंग माझा, त्यास लावण्या तुझ्या हातचा एक रेशीम धागा दे. जखमी करून शब्दांनी मला शब्दांनीच हळूवार चुंबायची आणि ती बोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. एवढं बोलले म्हणून राग येईल बेहत्तर. एवढं बोलले म्हणून राग येईल बेहत्तर. पण मला कवी जगावासा वाटतो, जसा आंधळ्याला सूर्य बघावासा वाटतो. मला कवी जगावासा वाटतो, जसा आंधळ्याला सूर्य बघावासा वाटतो. आता ओलावल्या डोळ्यांनी तीच हळूवार कविता बनायची. ओलावल्या डोळ्यांनी तीच हळूवार कविता बनायची आणि माझी मान डोलायची. ती बोलायची आणि माझी मान डोलायची. साखर पेरणी करत एखादा कडू डोस अलगद आत सोडायची आणि ती बोलायची. ती बोलायची. धन्यवाद.